आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता हळूहळू पालकमंत्री सहपालकमंत्री पदाच्या वादाचा धुरळा खाली बसतोय. एक दोन मतदारसंघात वाद आहेत, ते मिटतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काहींना शब्द दिले गेले होते, काहींची ताकद घेतली होती, काहींनी मागं राहून तर काहींनी सक्रिय राहून निवडीसाठी प्रयत्न केले होते. त्यांच्या त्यांना जे शब्द देण्यात आले होते, तुम्हाला विधान परिषदेवर घेतो, तुम्हाला महामंडळ देतो, तुमचे अन्य कुठेतरी सोय करतो, ती वेळ आता आलेली आहे आणि त्याची पहिली घंटा आता वाजली आहे ती विधान परिषदेची. न्यायालयाच्या निकालाचा अडचण संपलेली आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या अकरा जागावर आता लवकरच महायुती सरकार काहींना संधी देणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रात गेले काही दिवस काही नावं चर्चेत होती. त्यामध्ये सुरेश हाळवणकर आहेत, सत्यजित कदम आहेत, सांगलीचे स- सांगलीचे संजय पाटील आहेत, डॉक्टर रवींद्र आळले आहेत, माजी आमदार राजेश पाटील आहेत. अशी आणखी काही नावं गेले एक महिना दोन महिना चर्चेत आहेत. पण आता या चर्चेत या नावात आणखीन एका महत्वाच्या नावाची भर पडलेली आहे, ज्यांना आता या विधान परिषद सदस्यत्वाची लॉटरी लागणार आहे. ते नाव आहे माजी खासदार संजय मंडलिक यांचं आणि त्यांच्या नावासोबत आणखीन एका नावाची चर्चा वेगावली आहे, ते म्हणजे गोकुळचे चेअरमन
अरुण डोंगळे.
लोकसभा निवडणुकीला मंडलिक यांना उमेदवारी देऊ नये या प्रकारची मागणी जोरात होती, पण आपल्यासोबत आलेल्या सर्वांना संधी असं म्हणत सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंडलिक आणि धैर्यशील माने या दोघांना उमेदवारी दिली. मंडलिकांचा पराभव झाला. पराभव कशामुळे झालं, काय झालं, दोन तीन महिने त्याचे कवित्व सुरू होतं. त्याचे पडसाद विधानसभा निवडणुकीत निश्चितपणे उमटले. कागल विधानसभा मतदारसंघात मंत्री हसन मुश्रीफ यांना उमेदवारी देऊ नये ही जागा शिवसेनेला द्यावी अशी मागणी यावेळी मंडलिक यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी केली. त्यामुळे मंडलिक आणि मुश्रीफ गटातला वाद विधानसभा निवडणुकीत चव्हाट्यावर आला. त्यामुळे मुस मंडलिक गट मुश्रीफांना मदत करणार नाही अशीच एकूण वातावरण तयार झालं होतं. पण शेवटी शेवटी मंडलिक पिता पुत्रांनी मुश्रीफ यांच्यासाठी जोर लावला आणि मुश्रीफ मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यानंतर अन्य काही घडामोडीत एकूणच संजय मंडलिक यांचा पुढाकार दिसतो. म्हणजे कोल्हापुरात झालेला प्रचार शुभारंभ असू दे, उत्तर मतदारसंघात जयश्री जाधव यांना काँग्रेसमधून शिंदे सेना गटात आणण्याची प्रक्रिया असू दे किंवा सगळे निवडून आल्यानंतर त्यांना सगळ्या आमदारांना सोबत घेऊन मुंबईला जाण्याचा एकूण कार्यक्रम असो, या सगळ्या एकूण प्रक्रियेत संजय मंडलिक यांचा सहभाग वाढलेला दिसतो. हा सहभाग आणि राजकीय ज्या हालचाली सुरू आहेत ते पाहता आता संजय मंडलिक हे विधान परिषदेवर जाण्याची शक्यता वाढलेली आहे. आणखी चार वर्षे माजी खासदार म्हणून न बसता आमदार म्हणून कागलचं नेतृत्व करण्याची संधी आता शिंदे गट संजय मंडलिकांना देणार आहे. तशा हालचाली जोरात सुरू झालेल्या आहेत. मुंबई पातळीवर या संदर्भातल्या काही बैठका झालेल्या आहेत. म्हणजे आता कोल्हापूरला भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गट या तिघापैकी कुणीतरी एक जण आमदारकीची संधी देणार. राज्यात अकरा जागा आहेत, अकरापैकी एक कोल्हापूरला नक्की मिळणार. आता भाजप ही जागा सुरेश हाळवणकरांना देणार, राष्ट्रवादी ही जागा राजेश पाटलांना देणार की शिंदे गट ही जागा सत्यजित कदम की मंडलिकांना देणार, याची आता उत्सुकता वाढलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंडलिकांची लॉटरी लागणार हे आता अधिक पुढं आलेलं आहे. सत्यजित कदमांचं काय करायचं आणि मंडलिकांना लॉटरी लागली तर त्यांचं काय करायचं या संदर्भात त्या हालचाली आता वाढलेल्या आहेत. निश्चितपणे येत्या महिनाभरात या संदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण सहा जागा विधान परिषदेच्या रिक्त आहेत, जे विधानसभेवर निवडून गेलेत आमदार, आणि राज्यपाल नियुक्त पाच जागा आहेत. त्यामुळं या अकरा जागापैकी एखादी जागा कोल्हापूरला मिळणार आणि त्या जागेवर संजय मंडलिक यांना आमदारकी मिळण्याची चिन्ह आता हळूहळू स्पष्ट होत आहेत. तशा हालचाली सुरू झाल्यात. यामुळे आता एकूणच आपल्याला संधी मिळावी म्हणून कोल्हापूर नुसतं नव्हे तर कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या सगळ्या पश्चिम आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या नेत्यांनी हळूहळू जोर लावलाय. आता नेमका जोर कोणाचा लागणार हे लवकरच कळेल, कारण मध्यंतरी चंद्रकांत पाटील यांनी इचलकरंजीत झालेल्या सभेत मैदान तयार ठेवा, मोठी संधी मिळेल, म्हणजे सुरेश हाळवणकरांना आमदारकी मिळेल असं सांगितलं होतं. त्यामुळे आता भाजप मैदान ठेवणार, राष्ट्रवादी मैदान तयार ठेवणार की शिवसेना शिंदे गट मैदान तयार ठेवणार याची उत्सुकता आहे. लवकरात लवकर मैदान तयार होणार आणि त्या मैदानात सत्कार कोणाचा होणार याची अधिक उत्सुकता आहे. अशा संदर्भात काही हालचाली आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.